नमस्कार फ्रेंड्स, सुख समृद्धीची गुढी उभारू, नववर्षाची सुरुवात करू. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस, पहिला सण. चला तर या दिवसाची माहिती जाणून घेऊया. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून गुढीपाडव्याचा दिवस ओळखला जातो. या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी, नवीन उद्योगधंद्यांची सुरुवात, सोन्याची खरेदी, गृहप्रवेश असे शुभकार्य केले जातात. दारी उभारलेली गुढी हे विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. चैत्र महिन्याचा पहिला दिवस, या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून दारात सडा रांगोळी, दाराला आंब्याचे तोरण, त्यानंतर घरातील अंगणात गुढी उभारली जाते. महाराष्ट्रातील अनेक घरी गुढी उभारतात. प्रवेशद्वारासमोर किंवा अंगणात उंच अशी गुढी उभारली जाते. बांबूच्या काठीला स्वच्छ करून त्याला हळदी कुंकू लावून आंब्याची फाटे, डहाळे, लिंबाची फाटे, साडी किंवा वस्त्र, बत्ताशाची गाठी, वस्त्रमाळ, फुले, हार वरच्या टोकाला बांधून त्यावर तांब्याचा तांब्या घालतात. त्यावर हळदी कुंकू लावावे. गुढीला पाटावर उभी करतात. त्यानंतर गुढीची पूजा करून घेतली जाते. धूप, दीप, नैवेद्य, आरती केली जाते. त्यानंतर गुढीची ओटी भरावी. भारतीय परंपरेत चैत्रशुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस म्हणजेच गुढीपाडवा. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घरांच्या अंगणात गुढी उभारली जाते. पण ही गुढी का उभारली जाते? गुढीपाडवा चैत्र शुद्ध प्रतिपदेलाच का साजरा करतात? गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा का केली जाते? गुढीपाडवा हा सण साजरा करण्यामागे पौराणिक कथेत अनेक संदर्भ आहेत. चैत्र महिन्यातील शुक्ल प्रतिपदेला गुढीपाडवा किंवा वर्ष प्रतिपदा किंवा युगादी असे म्हटले जाते. या दिवशी हिंदूंचे नववर्ष सुरू होते. गुढी म्हणजे विजयध्वज. शालिवाहन या राजाने शालिवाहन शकास सुरुवात केली आणि या शकाची सुरुवात म्हणजे आरंभ गुढीपाडवा होय. शक सुरू करणारा पहिला राजा म्हणून आजही शालिवाहन राजाचे महत्त्व आहे. शालिवाहनाने मातीचे सैन्य तयार केले. त्यावर पाणी शिंपडून मातीच्या सैन्यात प्राण भरले. मग त्या सैन्याच्या मदतीने त्याने प्रभावी शत्रूंचा पराभव केला. अशी आख्यायिका आहे की या विजयाप्रित्यर्थ शालिवाहन शके सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात होते. या दिवशी पंचांग वाचन करून देवी सरस्वतीची पूजा करून हिंदू नववर्षांचे स्वागत करण्याची प्रथा आहे. गुढीपाडवा साजरा करण्यामागे एक कारण महाभारतामध्ये सुद्धा सापडते. यानुसार महाभारतातील आदिपर्वामध्ये उपरिचर नामक राजाने इंद्रामार्फत त्याला मिळालेली कमळाची काठी इंद्राला नमन करून जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी त्या काठीची पूजा केली. हा दिवस होता नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून साजरा करतात अशी आख्यायिका सुद्धा आहे. आजही हा दिवस तितक्याच उत्साहात साजरा केला जातो. आजच्या आधुनिक युगातही या सणाला ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिकदृष्ट्या विशेष महत्त्व आहे. म्हणूनच पुढच्या पिढीसाठी गुढीपाडवा काय आहे हे जाणून घेणं फार महत्त्वाचे, गरजेचे आहे. वास्तविकदृष्ट्या प्रत्येक सण साजरा करण्यामागे पूर्वजांचे काही उद्देश असतात. चैत्र महिन्यापासून वसंत ऋतूच्या आगमनाला सुरुवात होते. त्यामुळे वातावरणात बदल झालेले असतात. झाडांची जुनी सुकलेली पाने गळून नवीन पालवी फुटते. पूर्वीपासून या नैसर्गिक बदलाचे स्वागत करण्याची पद्धत असावी. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी काही विशेष महत्त्व आहे. वातावरणात वाढलेल्या उष्णाची झळ कमी करण्यासाठी गुढीमध्ये कडुलिंबाची पाने लावली जातात. ओवा, हिंग, मिरी, साखर, कैरी, मीठ आणि कडुलिंबाची पाने हे वाटून कोशिंबिरीप्रमाणे बनवून देखील खाल्ली जातात. त्याने पचनक्रिया सुधारते. शरीराला थंडावा देणारी ही कडुलिंबाची पाने अंघोळीच्या पाण्यात टाकून अंघोळ देखील केली जाते. गुढीपाडव्याचा सण साजरा करण्यासाठी केल्या जाणाऱ्या या अशा अनेक गोष्टींना विशेष महत्त्व असते. मात्र त्यासाठी प्रत्येकाला गुढीपाडवा या सणाची माहिती असायला हवी. तर गुढीपाडवा हा सण का साजरा करावा? कारण याच दिवशी ब्रह्मदेवांनी विश्वाची निर्मिती केली. भगवान ब्रह्मदेव आणि त्यांनी निर्माण केलेल्या विश्वातील मुख्य देवदेवता, यक्ष, दानव, गंधर्व, ऋषीमुनी, नद्या, पर्वत, प्राणी, पक्षी आणि कीटक यांचीच नव्हे तर रोग आणि त्यांच्या उपचाराची देखील पूजा केली जाते. या दिवसापासून नवीन वर्ष म्हणून या तिथीला नवसंवत्सर असेही म्हणतात. आणखी एक कथा म्हणजे प्रभू रामचंद्र, लक्ष्मण आणि माता सीता यांनी चौदा वर्ष वनवासात काढले. त्यावेळी भरत अयोध्येचे राज्य चालवित होता. तो श्रीरामांच्या येण्याचीच वाट पाहत होता. चौदा वर्षे पूर्ण झाली. उद्या सकाळी ठरल्याप्रमाणे जर प्रभू रामचंद्र आले नाहीत तर आपण स्वतःला जाळून घ्यायचे असे त्यांनी ठरवले. तशी तयारी पण त्यांनी केली व मनोमन राम, सीतामाई व लक्ष्मण यांचे स्मरण केले आणि ते चितेकडे जात असताना त्यांना वीर हनुमानाने येऊन सांगितले की प्रभू येत आहेत. हे कळताच भरताला खूप आनंद झाला. त्याने शत्रुघ्नाला सांगितले की संपूर्ण अयोध्या नगरी सजवा, श्रीरामांच्या स्वागताची पूर्ण तयारी करा. सर्वत्र आनंदी आनंद झाला. भावाभावांची भेट झाली. हे दृश्य पाहून अयोध्यावासियांच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. रामाने उचलोनी ते समयी, भरत दृढ राहिला हृदयी, तो देखावा काय वर्णावा. लोकांनी घरोघरी तोरणे बांधली, गुढ्या उभ्या केल्या व आपला आनंद व्यक्त केला. तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.